दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे आणि सर्वप्रथम एक अत्यंत कल्याणकारी, यशस्वी, सर्वसामान्यांच्या हिताचा अर्थसंकल्प मांडल्याबद्दल राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो की राज्याच्या विकासाला गती देणारा आणि त्याच वेळेला सर्वसामान्य माणसाच्या खिशामध्ये भर टाकणारा अशा प्रकारचा एक अत्यंत चांगला असा अर्थसंकल्प त्यांनी सादर केलाय. विरोधी पक्षांमधल्या अनेक मान्यवरांची मी भाषणं ऐकली. मला अत्यंत खेदाने नमूद करावं असं वाटतंय की अर्थसंकल्पावरची चर्चा या ठिकाणी करत असताना दुर्दैवाने त्या माध्यमातून सुद्धा काही ना काही फेक, खोटे महाराष्ट्र विरोधी नरेटिव्ह या ठिकाणी डेव्हलप करण्याचा प्रयत्न दुर्दैवाने केला जातोय. लोककल्याणकारी अर्थसंकल्प मांडत असताना माझ्या महाराष्ट्रातल्या माय भगिनींना महिन्याला दीड हजार रुपये, युवकांना दहा हजार रुपयाचा स्टायपेंड, शेतकऱ्यांची कृषी बिलाची पूर्णपणे थकबाकी माफ, बिल माफ अशा प्रकारच्या घोषणा प्रत्यक्षात आणत असताना माननीय अजितदादांनी पेट्रोल आणि डिझेलचे मुंबईतले दर सुद्धा कमी केले आणि त्यामुळे माझी या अर्थसंकल्पाच्या चर्चेच्या निमित्ताने विरोधकांना एवढंच सांगणं असेल की तुमचा जो काही या सरकारवर राग असेल तो असू दे, पण त्या सरकारच्या रागापायी तुम्ही महाराष्ट्राची बदनामी करताय हे तुम्ही लक्षात ठेवा आणि महाराष्ट्राची जनता याचं तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये एका गोष्टीचा उल्लेख नाहीये. आजकाल आर्थिक विषयातले प्लॅनिंग करणारे सर्व तज्ज्ञ लोक गरिबीचा विचार करत असतात, पण शहरी गरीब असा एक शब्दप्रयोग वापरला जातो आणि या शहरी गरिबांच्या संदर्भात सुद्धा या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने काही ना काही विचार करण्याची आवश्यकता आहे. काही पावलं सरकारने उचलण्याची आवश्यकता आहे. केशरी रेशन कार्ड धारक जे जे असतील आणि त्यातल्या ज्यांना ज्यांना धान्याची आवश्यकता असेल त्यांना स्वस्त स्वस्त रुपयामध्ये धान्य देण्याची आवश्यकता आहे. साठ हजाराची जी काही लिमिट घातलेली आहे ती लिमिट काढून सर्व केशरी रेशन कार्ड धारकांना, शहरातल्या सुद्धा लोकांना त्या ठिकाणी धान्य दिलं पाहिजे, ही मागणी मी या निमित्ताने करतो. माननीय नरेंद्र मोदीजींनी one nation one ration card ही योजना या देशामध्ये आणली आहे आणि मुंबईसारख्या शहरामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांची रेशन कार्ड अन्य राज्यांमध्ये, गावामध्ये, त्यांना आता या ठिकाणी रेशनचा लाभ मिळतोय, पण त्यांना आता केवायसी करणं आवश्यक आहे आणि केवायसी करण्याकरता त्यांना आपापल्या गावात, आपापल्या राज्यात जावं लागतंय. ती अट ही काढली गेली पाहिजे. युवकांना दहा हजार रुपयाचं विद्यावेतन ही घोषणा केली आहे, पण या योजनेची जरा अधिक स्पष्टता ही माननीय अर्थमंत्र्यांनी आपल्या उत्तराच्या भाषणात करावी अशी मी त्यांना विनंती करतोय. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या बाबतीत पांढरं कार्ड धारकांना सुद्धा आता ही योजना आपण लागू केली आहे, पण पांढरं कार्ड आधारशी लिंकेज करायचं काम कोण करणार याची आजही स्पष्टता नाही.
अक्षरशः एका हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच रुग्णालय आहेत. त्या रुग्णालयांची संख्या सुद्धा त्या ठिकाणी वाढवावी. की फर्निचर हब हे मुंबईच्या आसपास फर्निचर असोसिएशनची करायची तयारी आहे आणि ती सर्व लोक जे चायनामध्ये फॅक्टऱ्या लावून त्या ठिकाणून माल एक्सपोर्ट करतायत, त्या फॅक्टऱ्या आपल्या राज्यामध्ये लावायला तयार आहेत आणि त्या फर्निचर हब करता राज्य सरकारने तातडीने पावलं उचलावीत. आरटीई योजनेमधल्या अनेक शाळांना पंचवीस टक्के फी देण्याची जी योजना आहे त्यातल्या अनेकांना अजून फी मिळत नाहीये आणि त्यामुळे अनेक खाजगी शाळा या पंचवीस टक्क्यातल्या विद्यार्थ्यांना यावर्षी प्रवेश नाकारतायत. त्यामुळे त्यांची फी पूर्तीची तातडीने कारवाई करावी. लखपती दिदी ही एक सुद्धा एक केंद्र सरकारची योजना आहे. या महिला बचत गटाच्या ज्या योजना आहेत त्याचे सर्वच्या सर्व लाभ हे मुंबई शहरातल्या महिला बचत गटांना लागू नाहीये आणि त्यामुळे मुंबई शहरातल्या महिला बचत गटांना सुद्धा ते लागू करावेत ही मागणी मी करतोय. पिंक ई रिक्षा या योजनेकरता ऐंशी कोटी रुपयाची तरतूद केली आहे. ही योजना तातडीने प्रत्यक्षात येण्याकरता त्याची जे काही डिटेल्स आहेत ते डिटेल्स भाषणामध्ये त्या ठिकाणी त्यांनी जाहीर करावेत. उर्वरित सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कलेक्टर प्लॉटवर हजारो सर सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत. त्या संस्थांचा ब वर्गातून अ वर्गात आणण्याचा कायदा आपल्या सरकारच्या काळात या सदनाने पास केला. त्याची मुदत त्या, त्या ठिकाणी दिली, तीन वर्षाकरता ती करण्यात यावी आणि ज्या एक कारणाने मग या सहकारी गृहनिर्माण संस्थांचा जो पुनर्विकासाचा मार्ग आहे तो मोकळा होईल. प्रधानमंत्री आवास योजना ही मुंबई शहरामध्ये लागू केलेली आहे आणि त्याची लिस्ट लवकरात लवकर बनवली पाहिजे. ज्या मी शहरी गरीब या संकल्पनेचा मगाशी उल्लेख केला होता, त्या शहरी गरीबाला मदत करण्यामध्ये रेशन कार्डापासून त्याच्या निवासापर्यंतची बाबी समाविष्ट होतात आणि त्यामुळे या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सुद्धा तातडीने लोकांना घरं उपलब्ध करून देण्याच्या दिशेने या निमित्ताने पावलं उचलावीत एवढ्या काही मागण्या करतो आणि मला बोलायला संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.